आता पाहूयात महाराष्ट्र देशा हा विशेष कार्यक्रम माझी सहकारी यामिनीसोबत.
नमस्कार, महाराष्ट्र देशा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ग्रामीण भागातील महिला आणि युवकांना स्टार्टअप सुरू करता यावं यासाठी राज्य सरकारनं पुढाकार घेतलाय आणि या अंतर्गत काय सुविधा पुरवल्या जाणार आहेत पाहूयात.
येत्या पाच वर्षात राज्यात सव्वा लाख उद्योजक तयार करण्याच्या उद्देशानं राज्य सरकारनं महाराष्ट्र स्टार्टअप, उद्योजकता आणि नाविन्यता धोरणाची आखणी केली आहे. नाविन्यता क्षेत्रात आणि रोजगार क्षेत्रात राज्याची जागतिक स्तरावर ओळख निर्माण व्हावी आणि केवळ शहरातीलच नव्हे तर ग्रामीण स्तरावरील महिला आणि तरुण वर्गाचा यात सहभाग वाढावा या दृष्टीनं त्याचं नियोजन करण्यात येणार आहे. सध्या राज्यातील स्टार्टअप उद्योगांची संख्या एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस आहे. या नियोजनानुसार राज्यात येत्या पाच वर्षात एक लाख पंचवीस हजार उद्योजक आणि पन्नास हजार स्टार्टअप सुरू करण्यात येणार आहेत. नवीन उपक्रम, उद्योजक आणि गुंतवणूकदार यांच्यासाठी एक इकोसिस्टम उभारली जाईल. यात विशेष आहे तो म्हणजे मुख्यमंत्र्यांचा महाफंड. या फंडात पाचशे कोटींचा निधी असून त्यातून सुरुवातीच्या टप्प्यातील पंचवीस हजार उद्योजकांना मार्गदर्शन तर केलं जाईलच, पण त्याचबरोबर आर्थिक मदतही दिली जाणार आहे. पायाभूत सुविधा मिळावी यासाठी राज्यभर I T I, polytechnic आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मायक्रो इन्क्युबेटर उभारले जाणार आहेत. तसंच प्रत्येक प्रशासकीय विभागात प्रादेशिक उद्योजकता हब्स उभारण्यात येणार आहेत. हे hub A I, deeptech, fintech, medtech, cyber सुरक्षा यासारख्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करतील. स्टार्टअप्स, कॉर्पोरेट, शैक्षणिक संस्था आणि सरकार यांना एकत्र आणण्यासाठी आणि राज्याच्या आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी नवी मुंबईत तीनशे एकरांवर महाराष्ट्र इनोव्हेशन सिटी निर्माण करण्यात येईल, असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय.
वाढवण बंदर देशातील अत्यंत महत्त्वाचं बंदर आहे आणि आता हे बंदर समृद्धी महामार्गाशी जोडलं जाणार आहे. पाहूयात या संदर्भातील हा स्पेशल रिपोर्ट.
पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर आणि समृद्धी महामार्ग नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील भरवीर गावाला जोडण्यात येईल. एकशे चार पूर्णांक आठशे अठ्ठ्याण्णव किलोमीटरचा हा महामार्ग असेल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ हा महामार्ग बांधणार असून या प्रकल्पाचं काम तीन वर्षात पूर्ण करण्यात येणार आहे. वाढवण बंदरातून होणारी आंतरराष्ट्रीय मालवाहतूक देशभरात वेगवान व्हावी यासाठी हा मार्ग समृद्धीला जोडण्यात येईल. हा शीघ्र संचार द्रुतगती महामार्ग पालघर जिल्ह्यातील डहाणू, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा या तसंच नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी तालुक्यातून जाणार आहे.
वाढवण बंदर ते भरवीर हा प्रवास सध्याच्या चार ते पाच तासांवरून साधारणतः एक ते दीड तासांवर येईल. त्यामुळे वाहतुकीच्या वेळेत मोठी बचत होईल आणि त्याचा फायदा पालघर, नाशिक जिल्ह्यांमधील लघु, मध्यम आणि अवजड उद्योग कारखाने तसंच कृषीविषयक संस्था, शिक्षण संस्था, I T कंपन्या, कृषी उद्योग केंद्रांना होईल.
आता आठवड्यातील काही महत्त्वपूर्ण घटनांचा आढावा घेऊया.
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी बीड शहरातील विविध विकास कामांची पाहणी करत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कामांचा दर्जा वाढवावा असे निर्देश संबंधित यंत्रणांना दिले. शहरातली विकास कामं वेळेत पूर्ण करतानाच त्याची गुणवत्ता राखण्यासंबंधी सूचनाही केल्या. मराठी सिनेमांना मल्टिप्लेक्समध्ये अतिरिक्त शोज मिळवून देण्याबरोबरच या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शासन स्तरावर समिती स्थापन करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मराठी सिनेमांना मल्टिप्लेक्समध्ये मिळणाऱ्या स्क्रीनच्या वेळा कुठलीही माहिती न देता तीन दिवसात सिनेमा थिएटरमधून उतरवणं, आठवड्याभराचं शुल्क घेऊन उर्वरित रक्कम परत न करणं, मराठी सिनेमाच्या खेळांच्या वेळा ऐनवेळी बदलणं किंवा रद्द करणं यासारख्या अनेक प्रश्नांबाबत मराठी सिनेमांचे निर्माते, वितरक यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर ही समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राज्यातील नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी महाराष्ट्र राज्य नदी पुनरुज्जीवन प्राधिकरण स्थापन करण्याची मंजुरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यामुळे नद्यांचे नैसर्गिक प्रवाह राखण्यासाठी आणि पुनरुज्जीवनासाठी या प्राधिकरणामार्फत महत्त्वाची भूमिका बजावली जाणार आहे. नदी पुनरुज्जीवनासाठी डी पी आर आणि खोरं व्यवस्थापन योजना मंजूर करणं, अतिक्रमण, वीज, भूसंपादन यासारख्या अडचणी सोडवणं, राष्ट्रीय योजनांसाठी निवडक प्रकल्पांची शिफारस करणं यासारखी कामं या अंतर्गत करण्यात येतील.
महाराष्ट्र देशा या विशेष कार्यक्रमामध्ये पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.